नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ गोट फार्म या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे.
बाबू, हे तर जादा आहे रे. चार आठशे.
मला प्रश्न विचारला होता काही जणांनी की गावरान शेळी आणि बिटल शेळी याच्यामध्ये काय फरक आहे.
पंचन ते पाय ना कानाकडे.
तर मित्रांनो, त्याच्यावरती हा सविस्तर व्हिडिओ आपण बनवलेला आहे, कारण मी कुठलेच व्हिडिओ मला काही गोष्टी माहीत असल्याशिवाय करत नाही.
बाला दुसरा बालाच झालाय.
माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये जो मला अनुभव आलेला आहे तोच मी सर्व आपल्या सर्व मित्रांपर्यंत शेअर करत असतो. आता मला काल एक कमेंट आली होती की शेळ्याचं जे मायांग बाहेर येतं त्याच्याविषयी सर एक व्हिडिओ बनवा किंवा त्याच्याविषयी सविस्तर माहिती द्या. तर मित्रांनो, एक चार वर्षामध्ये माझ्या शेळीवरती तशी एक पण केस आलेली नाही किंवा माझ्यासोबत तसं झालेलं नाही. आता आपण एक शेळी पाठीमागे एक दिली होती एक जणाला, तर त्यांच्याकडे हा प्रॉब्लेम आला होता मायांग बाहेर यायचा, परंतु आपल्याला ॲक्च्युअली त्या गोष्टीतलं माहिती नाही, त्यामुळं आपण त्याच्यावरती नाही बोलू शकत. कारण कसं होतं, स्वतःचं ज्ञान जे स्वतः अनुभवलेलं आहे ते बोलायला काही मागं पुढं बघण्याची गरज नसते, ते आपण स्पष्टपणे सगळ्यासोबत मांडू शकतो. परंतु काही गोष्ट माहीत नसताना त्याच्यावरती बोलणं ते खूप विचार करून बोलावं लागतं आणि खोटं कधी पण ते उघडं होतं बा, झाकून राहत नाही. त्यामुळं आपल्याला त्याच्यावरती खरंच मित्रांनो माहिती नाही. आता विषय जो आहे गावरान शेळी आणि बिटल शेळ्यामध्ये काय फरक आहे, तर मित्रांनो आता मी स्वतः गावरान शेळ्यामध्ये काम केलेलं आहे. काय होतं, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की गावरान शेळी बंदिस्ताला पण प्रॉब्लेम येतोय मित्रांनो. बंदिस्ताला आपल्याला बंदिस्तामधल्या शेळ्या घ्याव्या लागतात, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवलेला आहे. दुसरा विषय, एखादी गोष्ट जर आपल्या सहज उपलब्ध होत असेल तर त्या गोष्टीला किंमत कमी असते. बघा तुम्ही, एखादी गोष्ट जर आपल्याला सहज भेटत असेल, मार्केटमध्ये जर जास्त प्रमाणात असेल तर त्या गोष्टीला थोडासा रेट कमी असतो, आणि जी गोष्ट थोडी सहज भेटत नाही तर त्या गोष्टीचा रेट पण थोडा जादा असतो. म्हणजे आपल्याला जो फरक बघायचा आहे त्याच्या पहिला हा महत्त्वाचा मुद्दा आहे की बेटल शेळ्यांना रेट कशामुळे आहे की ते भेटत पण नाही आहेत, आणि घ्यायच्या म्हणलं तरी आज चांगल्या शेळ्या, चांगल्या वंशावळीच्या, चांगल्या खानोट्याच्या शेळ्या राहिलेल्या नाही आहेत, सगळं भेसळ होऊन गेलं आहे. पंजाबमधून पण जो शेळ्या येतात त्या शेळ्या पण प्युअर क्वालिटीच्या नसतात, कटिंगचा जो माल असतो तोच माल भेटतोय. आज पंजाबमध्ये आठ आठ दहा दहा दिवस जाऊन काही जण राहिले त्यांना शेळ्या भेटलेल्या नाही आहेत. आणि जो तिथं मंडीमध्ये बाजारामध्ये जो माल येतो तर तो माल कोणीही चांगला देत नाही, कारण आपल्यावरून घ्या, आपल्या घरी चार तरी शेळ्या असतील ते आपण त्यातली खराबच शेळी विकत असतो, चांगली शेळी कधी विकत नाही. हे रे चांगली शेळी आपण विकत नसतो. तेच कंडिशन पंजाबमध्ये, तिथं पण चांगल्या शेळ्या भेटत नाही, चांगल्या खानावळीच्या चांगल्या वंशावळीच्या शेळ्या तिथं बघायला पण लोकं देत नाही, शेडवरती येऊन पण देत नाहीत. मग अशाच काहीतरी आपल्याला बिटल बिटल म्हणून बाजारामधून खरेदी करावं लागतात खैऱ्या भांड्या, आणि ते आणून विकावं लागतात. तर तो पण महत्त्वाचा मुद्दा आहे.
त्यामुळं चांगल्या बिटल शेळ्याला हा खूप चांगला रेट आहे. आता गावरान शेळीचा विषय असा आहे, गावरान शेळीला मित्रांनो मुळातच गावरान शेळ्यांना दूध कमी आहे, सगळ्यात महत्त्वाचं. बिटल निवडायचे का आता बिटलला दूध चांगलं आहे. त्याच्यानंतर पहिला पॉईंट झाला दुधाचा. दुसरा पॉईंट असा आहे की बिटल शेळी दिसायला सुंदर आहे खूप आणि दिसायला ॲट्रॅक्टिव्ह आहे. लोक शोक म्हणून म्हणा किंवा त्या शेळीची वजन वाढ चांगली आहे, उंची चांगली आहे, दिसायला देखणी आहे, त्याच्यामुळे त्याला पैसे लावतात. आता गावरान शेळीचं काय होतं आहे, गावरान शेळीला वजन वाढ एवढी नाही. जरी तुमचे पिल्लं जलमताच पिल्लाचा फरक जवळपास गावरान शेळीचे माझ्याकडे जे पिल्लं होते दोन अडीच किलोपर्यंत गावरान शेळीचं पिल्लू पडायचं. हे रे ना शेळ्यांना लईच हे. आणि तेच बिटलचे आपल्या पिल्लं आहेत तर चार साडेचार पाच किलोपर्यंत पिल्लं जात आहेत, म्हणजे होतानेच दोन अडीच किलोचा फरक आहे. आणि त्याच्यामध्ये दुधाचं प्रमाण कमी असल्यामुळं गावरान शेळीला त्या पिल्लाला पोटभर दूध न भेटल्यामुळं त्याला कुठलाही टॉनिक द्या, खोराक द्या, काही होत नाही. कुठल्याच टॉनिकनी शेळ्यांचे चांगले होत नाहीत. ॲक्सिडेंटली एखादी शेळी आजारी, एखादं पिल्लू आजारी, तिला आपण चार दोन दिवस आठ दिवस देऊ शकतो, पण कंटिन्यू टॉनिक द्या किंवा द्या त्यांनी काही फरक होत नाही. आपण स्वतः आपण बघा, आपल्याला जर भूक वाढायचं टॉनिक घेतलं दवाखान्यातून तर आपण किती दिवस पितो? एक लिटरची बाटली आणली, दोन चार दिवस पिली, ती बाटली तशीच वाया जाते. तेच कंडिशन सेम आहे. त्यामुळं तो एक फरक आहे, वजन वाढ होत नाही. आणि काय होतं आहे, ज्याच्याकडं म्हणजे एक्स्ट्रा माणूस आहे घरात, वयस्कर माणसं आहेत काहीच्या घरात बघा म्हातारे माणसं आहेत, ती जाऊन दिवसभर शेळ्या चारून आणतात, तर त्यांना परवडतंय. वर्षाला लाखभर रुपये जरी पिल्लं विकले दहा पंधरा वीस शेळ्यापासून तरी पण त्यांना वाटतं चला आपण दुसरं तरी काय करणार. पण आपल्यासारखे जे तरुण आहेत तर मित्रांनो आपल्याला ते परवडत नाही. मग कटिंग मार्केटला म्हणजे काही म्हणतात मग ते करायचंच नाही का, आता तसा विषय नाही. आपण त्याच्यामध्ये थोडासा बदल करू करू शकतो. आपण गावरान शेळ्या घेऊन त्याला जर बिटल क्रॉस केला तर आपल्याला चांगला रिझल्ट भेटणार आहे. नऊ दहा हजारापर्यंत आपलं पिल्लू विकतं तीन चार महिन्यामध्ये, तर प्रॉफिट चांगला भेटणार आहे. परंतु मग गावरान शेळ्यांचा हा प्रॉब्लेम आहे की आपल्याला त्या गावरान शेळ्यांचं वजन वाढ चांगलं न भेटल्यामुळं आपल्याला ते खूप कमी रेटने पिल्लं विकावं लागतात आणि बंदिस्ताला खर्च थोडासा जादा असतो मित्रांनो. तिसरा मुद्दा जो आहे ना तो बंदिस्ताला खर्च जादा येतो. काय होतं आपलं शेडचं नियोजन, शेडला गेलेले कॉस्ट, त्याच्यानंतर चारा पूर्ण जागेवर घालणार आपण, किंवा सुक वल्ला चारा जरी घरी असेल त्याला आपलं क्षेत्र गुंतलेलं असतं, तो पण हिशोब केला पाहिजे. त्याच्यानंतर सुका चारा बाहेरून खरेदी करायचा, त्याला लागणारा खर्च, त्याच्यानंतर थोडेफार मेडिसिन, त्यात आपला दिलेला त्यात पूर्ण वेळ, मग ते वजन वाढ न भेटल्यामुळं पिल्लाचा रेट चांगला न आल्यामुळं ते आपल्याला परवडत नाही. हा त्याच्यातला म्हणजे त्याच्या मागचा उद्देश आहे की त्यामुळं. आणि बिटलला काय होतं आहे, बिटल शेळी बंदिस्ताला चांगली राहते, दूध चांगलं असतं, त्यामुळं वजन वाढ भेटते, त्यामुळं पिल्लं चांगल्या रेटला विक्री होतात.
आणि अजून एक विषय असा आहे मित्रांनो, गावरान शेळ्याचा बंदिस्ताला पण एवढा प्रॉब्लेम आहे. जर तुम्ही गावरान शेळी मोकळी ठेवली ना, बंदिस्तमध्ये जर असेल, चोवीस घंटे शेळी जर शेडमध्ये असेल तर गावरान शेळी हे खूप एनर्जी असते तिला. म्हणजे मारामाऱ्या करणार, दावणीत चढणार, जाळीत पाय गुंतून घेणार, धडका देणार, शेळ्याला गाभडणार, हे प्रमाण खूप असतं. त्यामुळं बिट बिटल शेळी थोडी मुळात शांत आहे, त्यामुळं ती बंदिस्ताला चांगल्या राहतात. आणि गावरान शेळी जर तुम्ही बंदिस्त करायचा प्रयत्न केला तर बऱ्याचशा अशा केसी आहेत बघा, शेळ्या गाभडणं, शेळ्या मोडणं, शेळ्याचे पाय गुंतणं, धडका देणं, म्हणजे खूप गावरान शेळी आहे ना एवढी विचित्र असते का तिला. पहा, एकच गावरान शेळी आपल्याकडे, ती आपल्याला बांधून ठेवावं लागते बघा. सगळ्या शेळ्यांना मारते. बिटल शेळी केवढी पण असू द्या, तिला ती मारतेच. मग त्याने वैताग येतो बघा आपल्याला. आणि बांधणार किती शेळ्यांचं असं आहे, तुमच्याकडे दहा शेळ्या असतील, तुम्ही त्यातली जर एक मार्की शेळी बांधली ना तर राहिलेला नऊमधली एक डॉन होती, त्या राहिलेल्या नऊमधली परत एक बांधा, राहिला आठमधली एक डॉन होती. म्हणजे मी खूप अनुभवलो. तुम्ही बारीक बारीक कप्पे करा, त्यामध्ये पाचच शेळ्या ठेवा, त्यातली एक डॉन होणार, चार शेळ्यांना ती मारणार, असं प्रमाण असतं. त्यामुळे मग माणूस त्याला वैतागून जातो. काय होतं, एखादी चार पाच महिन्याची गाभण शेळी, चार महिने साडेचार महिने आपण एवढं जपायचं आणि शेळीने धडक मारली आणि ती जर करडं मेले, एक्सपायर झाले, तर मग त्याच्यामध्ये खूप मोठा लॉस होतो. त्यामुळे एक गावरान शेळ्या बंदिस्ताला थोडंसं म्हणजे परवडेबल नाही आहेत असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळेच मी बिटलमध्ये आलेलो आहे. हां, तुम्ही जर तुमच्याकडे घरी चाऱ्याचं नियोजन नसेल, तुम्हाला जर पूर्ण फिरस्त जर शेळ्यांचं करायचं असेल, डोंगराळ भाग आहे तुमच्याकडं, तुम्हाला पूर्ण फिरस्त जर करायचं असेल तर त्यासाठी गावरान शेळी एकदम बेस्ट आहे. तुम्ही त्याला आहे ना बिटल मेल वापरा, त्याच्यामधून तुमचं वजन वाढ तुम्हाला चांगली भेटेल. तुमचं पिल्लू चार पाच हजाराला जे पिल्लू जातं आहे तेच पिल्लू सात आठ हजारापर्यंत जाईल. म्हणजे काही एक दोन हजार रुपये एका पिल्ला मागं वाढणार आहेत. वर्षाकाठी तुम्ही वीस पंचवीस जरी पिल्लं विकले तरी सहज तुम्हाला पन्नास हजार रुपये, पन्नास साठ हजार रुपये एक्स्ट्रा वाढणार आहेत. त्यामुळे ज्याला फिरस्त करायचं आहे ना शंभर टक्के, तर ते बिटलच्या मागं नका लागू. ज्याला फिरस्त करायचं ते शंभर टक्के गावरान करा, खूप बेस्ट आहे, काही अडचण नाही आहे कटिंग मार्केटला. कारण काय होतं, कटिंग मार्केटला कुठं जायची गरज नाही, कोणते कस्टमर शोधायची गरज नाही. तुमच्याकडे माल असेल तुमच्या घरी येऊन घेऊन जाणार आहेत. बिटलमध्ये थोडा सस्पेन्स लागतोय, बिटलला थोडं गिऱ्हाईक शोधणंच आहे, त्याला मध्ये ऑनलाईन आहे सगळं आता ग्रुपवर वगैरे, त्यामुळं ते मार्केट तयार होईपर्यंत तुम्हाला प्रॉब्लेम येतो. त्यामुळं गावरान शेळी ही सगळ्यात बेस्ट आहे, तसं काही विषय नाही. फक्त जर फिरस्त करायचं असेल तर, बंदिस्त करायचं असेल तर गावरानमध्ये थोडेसे प्रॉब्लेम आहेत मी सांगितल्याप्रमाणे. वजन वाढ भेटत नाही, मारामारीचं प्रमाण जास्त असतं, दूध कमी राहतं आणि खर्च जास्त असतो बंदिस्ताला, त्यामुळे परवडत नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करत जा मित्रांनो. अजून कशाच्या संदर्भात तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून कळवा जा, त्यानुसार मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन. आता दोन दिवस व्हिडिओ नव्हता बनवला थोड्या कामामुळं, शक्यतो रोज व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न आहे माझा इथून पुढं. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो, धन्यवाद.